बातम्या मुख्यमंत्री EknathShinde यांच्या नाशिक दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री EknathShinde शुक्रवारी नांदगावमध्ये असणार आहेत. आमदार सुहास कांदे यांनी उभारलेल्या शिवसृष्टीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तर दौऱ्यापूर्वी NashikPolice अधीक्षकांची उद्घाटनस्थळी या सर्व पोलीस अधीक्षकांनी पाहणी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला आहे. तर आमदार सुहास कांदे यांनी नाशिकच्या नांदगाव येथे उभारलेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आणि शिवसृष्टीचं लोकार्पण मुख्यमंत्री EknathShinde यांच्या हस्ते होणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री हे नाशिक दौऱ्यावर असतील. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी संतोष खताळ आपल्या सोबत जोडले. संतोष, शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्यासाठी मुख्यमंत्री नांदगावमध्ये येत आहेत.
बरोबर जगदीश, उद्या मुख्यमंत्री EknathShinde हे नाशिकच्या नांदगावमध्ये त्यांच्या हस्ते मोठा शिवाजी छत्रपती महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा होणार असून या कार्यक्रमाला राज्याचे पालकमंत्री आपले दादा भुसे, गिरीश महाजन आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे आणि अवधूत गुप्ते यांचा देखील गायनाचा कार्यक्रम संध्याकाळी ठेवण्यात आला आहे आणि मोठ्या प्रमाणावर फटाक्याची आतिषबाजी देखील करण्यात येणार आहे.
जी, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.